गणपतीला जायचं. गुरुवारी स्वामी समर्थचं हे करायचं, जाप वगैरे करायचं. बसता बसता मनामध्ये होतंय रे जाप वगैरे स्वामी समर्थचं. हे देवाचं थोडं फार भक्ती केलं ना आपण, आपला 100% कधी पण अडचण येऊ दे ना, देव 100% पावतोय. मला एवढं मात्र खात्री आहे बघ. नाव काय आहे हातावर? <laughs> हो का, नाव JS आहे बर का बशी दादा. हॅलो हॅलो सोलापूरकर, हॅलो SCK. मला इंग्लिश नाही जमत बर का. मी एकदाच देवाला मानतो, ते म्हणजे आई तुळजा भवानीला मनापासून. मग जायचं ना मंगळवारी वगैरे तुळजापूरला जाऊन यायचं, पाया पडून यायचं, परडी वगैरे भरून यायचं. चिक्कू आला रे, या या चिक्कू दादा या. Like done, thank you. गप हो, तुझं बरोबर आहे ज्योती. हा ना, करायचं रे, सगळे देवाचं भक्ती करायचं. जेव्हा अडचण येईल ना तेव्हा 100% एक देव तर आपल्याला पावतोच. ज्योतिबाई खरं सांगतो, माझ्याकडे सर्व समाजचे मुली मुलं आहेत, मुस्लिम सोडून. हो का बसू दादा, मग चांगली गोष्ट आहे मग. हाय अथर्व दादा, नमस्कार ताई. नमस्कार सागर. जाता ज्योती आता तुळजापूरला जाऊन यायचं, मन स्वच्छ ठेवून तुळजापूरला जाऊन यायचं. कारण त्या तुळजापूर अंबाबाईवरती पण माझा विश्वास आहे बरं का. कारण माझ्या पायाला दुःख झालते, किती दवाखाने केले, काय काय केले, देवाला सर्व काही केलं मी. देव बघून आले दुसऱ्यांकडून, सर्व काही केलं तरी कमी नाही झालं. जेव्हा मला कळालं तुळजापूर अंबाबाईला तिथं जाऊन दंडवत वगैरे घालावं म्हणून, तिथं जाऊन केल्यावर माझं पायाचं दुःख कमी झालं. तर चिक्कू आलं रे, या या. बाय करतो का? हा, like done, thank you Sagar. बसू भाऊ, माझं लग्न झालं आहे, दोन मुलं आहेत हो. झालं का ताई जेवण? हो झालंय सागर तुझं. कोणाला मुलगा मुलगी पाहिजे असेल तर सांगा. बर, लाईक करा, लाईक करा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. माझं बोलणं ऐकू नका बरं का, शिशीवर बसून लाईक करत असत. ಹೊಡಿತ ಕಪ್ ಕುಂತ್ರು, ಗಪ್ ಕುಂತ್ರು, ಹೊಡಿತ cup. Very nice, very beautiful, thank you. ಹೊಡ್ಯಾन गपवणी एवढं करावं लागतं बरं का. मी तर मानते बाबा सगळं देव खाली. <laughs> माझं केवढं मोठं अडचण आलतं नवरात्रीमध्ये. ते नवरात्री झाल्यावर किती मोठं मोठं अडचण आले मला, किती कष्ट झाले 2-3 महिने तरी. तर देवानं मला साथ दिलं बरं का. माझं काही घर मोडलं नाही. ज्यांनी घर मोडायला गेले त्यांचं सर्व बर्बाद होऊन बसू दे, असंच बर्बाद होतंय त्यांचं. बोला कोट कोट, जय मल्हार. चला येतो मी, मला झोप येत आहे. बरोबर बसू दादा, बाय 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 बाय.
आई रजा उदा उदा, आई रजा उदा उदाच करायचं जायचं. स्वच्छ मनाने जायचं बरं का, मनामध्ये खोट ठेवून नाही जायचं. ए गप्प श्री. लाईक करा, लाईक करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. ಅವ ಎಲ್ಲ ಇಡ್ತಾನೆ, ಸುಮ್ಕೊಂಡ್ರೆ ನೀ ಅತ್ತಿ. खंडोबरायाचा चांग भलं, भलं रे भला. माझा घसा दुखालाय बरं का. माझा घसाचा आवाज बघ, माझा आवाज कसा झालाय. घसा दुखालाय मला. जत्रामध्ये भज्या खाऊन आल्यावर घसाच धरलाय माझा. ज्योती, तू घोषणा भारी देतीय ग. हा ना, घोषणा भारी देते मी. ताई, बरे आहेत का तुम्ही? तब्येत? हो हो, बरे आहे बरं का. इंग्लिशमध्ये कमेंट करू नका. तुला आंदोलन करायला घेऊन जावं. ए, तिथं नाही जमणार मला. लोक असला ना माझं तोंड बंद होतंय.